जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार बोलतो. पावसाचा कर काही थांबेता थांबेना. महाराष्ट्रामध्ये अगोदर शेतकरी पावसाने ग्रासले असता लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास एकतीस मंडळामध्ये अत्यंत जास्त पाऊस झालेला आहे. इतका पाऊस झाला आहे की सोयाबीनच्या लावलेल्या बनिमी पाण्यामध्ये वाहून गेले आहेत. अगोदर शेतकऱ्यांनी एक एक बियाणे जमा करून त्याची बनीम लावली, ती बनीम सुद्धा शेतकऱ्याची पाण्यामध्ये वाहून गेले. एवढं पावसानं अहंकार माजवला आहे. मग सरकारकडे विनंती आहे, शासनाकडे विनंती आहे की सरकारच्या व्यथा तुम्ही मानून घ्या. त्या तात्काळ दीपावलीच्या अगोदर मदत करू म्हणजे दीपावली होऊन देखील सरकारने त्याला मदत केली नाही. सरकार शेतकऱ्याच्या हितासाठी काही आहे का नाही हा प्रश्न आम्हाला पडला आहे. कारण लातूर जिल्ह्यामध्ये अत्यंत मोठा पाऊस झालेला आहे. सगळं होतं ते सगळं माती पाऊस झालेलं आहे. गांजे गंजाच्या गंजा वाहून गेलेले आहेत. दुबारा पेरणीचे संकट शेतकऱ्याला असताना दादा संपूर्ण रबी पीक देखील वाया गेला आहे. पण बहुजन विकास अभियानची मागणी आहे, शासनाने तात्काळचा निर्णय घेऊन तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी. कारण शेतकऱ्याला हातात आलेलं मार्केटमध्ये घालण्यासाठी जे जमा केलेलं जे बियाणं आहे ते देखील वाहून गेलं आहे. पण सरकारला विनंती आहे तात्काळ यांना मदत करून योग्य ते सहकार्य शासनाने करावं. मी बहुजन विकास अभियानच्या वतीने विनंती करतो. जय हिंद.